सावर्डे मतदारसंघातील सावर्डे ग्रामपंचायतीत रविवारी सुट्टीच्या दिवशी गुप्तपणे बैठक घेण्यात आल्याने ग्रामस्थांत संतापाची लाट उसळली. बैठकीतून बाहेर पडत असताना ग्रामस्थांनी सरपंचांना रोखून ठेवलं आणि त्यांच्या कामकाजावर प्रश्नांचा भडीमार केला, तर पंचायत सचिवाने तत्काळ काढता पाय घेतल्याचे सांगितले जाते. या घटनेनंतर ग्रामस्थांनी सचिवाच्या तात्काळ निलंबनाची मागणी केली असून बीडीओ आणि पंचायत संचालकांच्या कृतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हय, आयज कितें ऑफिशियल मिटींग आहा? ऑफिशियल मिटींग आहा पंचायतीक? कसली मिटींग आहा आयज? कसली मिटींग आहा मॅडम? कसली ऑफिशियल मिटींग आसा? ना, आमी पंचायती कडेन काडटा ऑफिशियल आयज संडे. म्हाका सांगा, तुमी आयज पंचायत ओपन केली कशी? तुमी संडे पंचायत ओपन केली कशी विदावट तुमचे कडेन ऑफिशियल कितें आसा? तूं म्हाका सांग, तुमी ऑफिशियली कितें मिटींग काडल्या? तूं हय, ऑफकोर्स जाय, आयतारा जाय. तूं तुगे वर्किंग डे आस, तूं केन्नाय यो. तूं वर्किंग डे आ, केन्नाय यो. तूं वर्किंग डे आस पळय तेन्ना तुका जाय तेन्ना यो.
आयज आयतारा दिसा हें सारकें.
तुमी खंय बसा आसलेले आनी भायर मिटींग घेया, हांगा कित्याक?
तुमी पंचायती डॉक्युमेंट तुमी लिपोवपाक शकता.
लिपोवपाक शकता, आमगे आरोप आसा, आमी आरोप आसा. मागीर संडे ओपन करपाक कारण कितें? सगळीं कितें आसलेलें?
लिगल एडवायजर.
तुमकां क्लार्क धरून सगळें कित्याक जाय?
तूं लिपयता.
तुमी कित्याक लिपयता? तुमी रिपोर्ट करताय पळय, हांव फाल्यां सीसीटीव्ही मागता. तुमी भितर गेली कशी त्या सीसीटीव्ही मागता फुटेज तुमी. हय, ऑफकोर्स तुमी लिपयता.
पंचायती कडेन कंप्लेन दितले.
कंप्लेन दितले, एक्सप्लेनेशन तुमी दिया, तुमी दिया, तुमी दिया. तुमच्या सगळ्यांचे डिफेमेशन केस घालता हांव, आख्खी पंचायतीचे डिफेमेशन केस घालता. तुमी कशी केली? तुगे सेक्रेटरी आयज कित्याक येयलो? तुगे क्लार्क कित्याक येयलो आयज?
तुमी थंय तें बील पास करून दिला, थंय तुमी फॉल्टी सापडल्या. मागीर तुमी खंयच्याच हेजेर तुमगे लक्ष ना.
लक्ष ना. तुमी कित्याक कितें करपा येयले हांगा? आनी आमी जेन्ना ग्रामसभा येता तेन्ना आमी शो मारपा येतात? हय, आं ना, तुमी कितें केलां आमगेलें? आमी ग्रामसभेक घातले प्रश्न कितें केल्या? एक तरी केला? तूं एक तरी केला? तूं एक तरी केला? एक तरी केला? आमी कितें बेकार पडल्या म्हूण येता हांगा? आमकां कॅर ना, रिस्पेक्ट ना हांगा? आपयल्या ही आमगे पब्लीक प्रॉपर्टी, तुमची प्रॉपर्टी येवना आमी. ही पब्लीक प्रॉपर्टी, ही पब्लीक प्रॉपर्टी. तुमी आपयले म्हणल्यार तुवें आपोवपा गरज ना आमकां हांगा, तुवें आपोवपा गरज ना. आमी पब्लीक प्रॉपर्टी आसा. तुमी संडे कशी फाटले दाराच्यान गेली कित्याक तें सांग. तुमगे ऑफिशियल आसलेले न्हू, तुमी गेट ओपन दवरा आसलेली आनी बसा, गेट ओपन दवरा मेन.
फाटली दाराच्यान तुमी कशें ओपन केली? खंयचे ऑथॉरिटीचे केली? कोणी रायट दिली तुमकां तें सांग.
तें मेन न्ही, हें कितें?
तुमी म्हाजे कडेन मरे कायद्या म्हाजे कडेन खेळनाका, कळ्ळें न्हू? सगळे पंचायत राज एक्ट वाचून येयला, तुमी वाचूना आसतलो. तुमी कायद्या कडेन आनी लिगली म्हाजे कडेन उलयनाकात.
कितें काम आहल्यार
हांव असलो मनीस न्हू की फेरे फेरे करून पब्लिसिटी करपी न्हू. हांव कितें आसा सत्या आं तुमकां सांगता हांव. तुमी पब्लीक तुका तुमी म्हाका इतलें सांग, तुमी कशी ओपन केली, कित्याक केली ती सांग. तुगे कसली मिटींग आसलेली?
पंचायती मुखार दिस पडली, फाटल्यानच्यान भायर सरते दिस पडले म्हणून आमी येयल्या. आमकां लोकांनी इन्फॉर्मेशन दिलें.
हय.
लोकांनी आमकां इन्फॉर्मेशन दिलें की
तुमी पंचायत आयज आयतारा ओपन म्हणून फुडली गेट बंद करून.
आमी शेनवार जाल्यार येनासले.
हय, तुगे तुगे हांव उलोवपा पळय, तुगे घरा कडेन घे आसले मिटींग.
ही
तुमी मिटींग घे आसले घरा कडेन, तुमकां जाय तेन्ना ओपन करपा.
ऑफिशियल लेटर जाय.
आयज कित्याक केली? हरशीं कित्याक आयतारा ओपन आसना?
लेटर जाय पडटा आयज पंचायती बसता जाल्यार.
तुमी आयजू कित्याक केली?
तूं लिगल एडवायजरा विचार, आयताराक उक्ती करता जाल्यार तुजे कडेन कितें परमिशन जाय.
तुगे नोटिफिकेशन जाय न्हू. आयज तुमी मिटींग मार्क केल्या, मिटींग काडली तुवें, ऑर्डर काडल्या मिटिंगेची, आयच्या आयतारा ऑर्डर आहा.
कितें आसा तुमचे कडेन?
आयज तूं तूं दुसऱ्या हेंचेर वागनाका मॅडम. तूं रिस्पॉन्सिबल मनीस, तुका पयलीं सांगता, दुसऱ्या हेजेर मिसगायड जायनाका.
पावराचो मिसयूज.
तूं मिसयूज करता, तूं आन्सरेबल मॅडम.
थोडे भितरल्यान फटयता.
मॅडम, तुका सांगता, तुका तुका पॉलिटिक्स कळना. तूं ते ते दुसऱ्याले आयकोन तूं फोंडा पडटली.
पंच रिप्लाय दिवना एका सरपंचाक आनी सेक्रेटरीक.
आनी हांव सगळें रितसर केलां. आयजे जी एलिगेशन केल्या ती पयलीं येवन हांवें सगळ्या कडेन सेक्रेटरी कडेन उलोवन हांवें हें केलां. हांव बेश्टे डायरेक्ट मिडिया कडेन वचना. काल आमी एक पंचायतीचो जो इश्यू काडलेलो स्कॅमाचो, आयज आमी जो आयज संडे आमी पळोवपाक शकता, ही जी पंचायत आसा आयज संडे हेणी अनऑफिशियली ओपन करून हांगा सगळे पंच भितर बसोन हें करताले, इन्क्लुडींग सेक्रेटरी. आयज हांव हांकां क्वेशन करता की तुमी आयज संडे खंयची ऑथॉरिटीची ओपन केली, खंयची तुमची ऑफिशियल मिटींग आसलेली आयज, जाल्यार तुमी आयज आमकां मेन्शन करपा जाय. अशी तुमी केन्नाय जर आमी एलिगेशन करता, आयज तुमी आमी डायरेक्ट परत एलिगेशन करता, जर तुमी जे डॉक्युमेंट्स आसा ते अल्टर करपाक प्रयत्न केला आसतलो. आयज संडे तुमकां कसलें काम आसलेलें हांगा पंचायतीन येवपाक? आनी फाटले दाराच्यान तुमी भितर वयतात, फाटले दाराच्यान भितर कित्याक येतात? ही पंचायत जर आयज तुमी ऑफिशियली ओपन दवरल्यार फुडले दार ओपन दवरपा आसलेले. फुडले दारार लॉक मारतात आनी फाटले दाराच्यान भितर येतात, हे खंयच्या कायद्याच्यान? हांव हेजेर आतां हेंची भितरली जी CCTV footage आसा ही फाल्यां हांव RTI हाडटा, ही सगळी CCTV footage मागोन घेता. हेणी भितर कितें केलां हें सगळ्यांक सावड्डेकारांक कळपा जाय.